Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची शेवटची तिथी ही सर्वपित्री अमावास्याला येते. यंदा एकवीस सप्टेंबरला आहे सर्वपित्री अमावस्या. तिला महालय आणि सर्व मोक्ष अमावास्या असं देखील म्हटलं जातं. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्षातील शेवटचा दिवस असतो. या दिवशी केलेले श्राद्ध आणि तर्पण सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी आपण पितरांना निरोप देतो. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेले असेल किंवा ज्यांना श्राद्धाची तिथी आठवत नसेल अशा पितरांचे श्राद्ध या दिवशी करतात. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध करावे. हे श्राद्ध पितृदेव स्वीकारतात. म्हणूनच याला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या काळात आपले पितर या पृथ्वीवर येतात. म्हणूनच या दिवशी श्राद्ध आणि तर्पण करून आपण पितरांना आदराने निरोप देतो. या वर्षातील दुसरं आणि शेवटचं सूर्यग्रहण आंशिक असून ते एकवीस सप्टेंबरला रात्री अकरा वाजता सुरू होणार असून बावीस सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणारे हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसल्यामुळे सर्वपित्री अमावास्येला पितरांचं श्राद्ध करता येणार आहे. पितृपक्षातील सर्वपित्री अमावस्या हा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण ही अमावास्या पूर्वजांना मोक्ष देणारी अमावास्या मानली जाते. ब्रह्मपुराणानुसार पूर्वजांच्या नावाने योग्य वेळी आणि ठिकाणी योग्य पद्धतीने केलेल्या नैवेद्यांना श्राद्ध म्हणतात. सर्वपितृ अमावास्येला कावळा, गाय आणि कुत्र्यांनाही अन्न तयार करून अर्पण केले जाते. यामुळे आपले पितर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. या दिवशी शुभ आणि शुक्ल योग तसे सर्वार्थ सिद्ध योग आणि शिववास योग तयार होत आहेत आणि या शुभ योगांमध्ये जर आपण आपल्या पितरांच्या नावाने श्राद्ध, तर्पण तसेच दान केले तर त्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच सर्वपित्री अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे, कोणत्या वेळेत खायला द्यायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला विसरू नका.
सर्वपित्री अमावास्येला स्नान आणि दान करण्याला मोठे महत्त्व आहे, कारण या दिवशी सर्व पूर्वजांना तर्पण व श्राद्ध करून प्रसन्न केले जाते, ज्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात आणि त्यांची मुले त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान इत्यादी करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी काही केल्याने ते तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन परत जातात. जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाही त्यांना शाप मिळतो असे मानले जाते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळं त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतात. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींच्या पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी निर्माण होतात. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण व्हायला लागतात. आणि म्हणूनच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता काही प्रभावी सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितर मृत्यू लोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते दान किंवा कोणत्या सेवा ह्या करत आहेत. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते. हा आहे चातुर्मास आणि चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्याला कालभैरव प्रसन्न होतात आणि जर आपल्यावर कालभैरव प्रसन्न झाले तर आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर होतातच होतात, पण आपल्याला कधीही अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. कुत्रा हा केतू ग्रहाशी संबंधित आहे. तसेच शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात, म्हणून ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनी महाराजांची सुद्धा विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच ही कुत्र्याची सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांदोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की काही लोक आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळतात आणि त्याची सेवा करतात. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोष सुद्धा दूर होतो.
आणि म्हणूनच सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्याकरता ही कुत्र्याची सेवाही करायची. तसेच सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या सर्व पितरांच्या नावाने एक पान हे तयार करायचं. या पानामध्ये त्यांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तूंचा आपल्याला समावेश हा करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी कावळा, कुत्रा आणि गाय यांना घास ठेवण्याकरता सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती आपण बनवणार ती आपल्याला कुत्र्याकरता तयार करायची. आपल्याला कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा आपण अशी चपाती कुत्र्याला खायला देतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होते आणि आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि त्यापासून एक छानशी चपातीही तयार करून घ्यायची. आता या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य, दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच एक गुळाचा खडासुद्धा आपल्याला आवर्जून त्या चपातीवर ठेवायचा. गुळाचा खडा कुत्र्याला खायला दिल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तताही मिळत असते. आता अशी ही गोड चपाती घेऊन जायचं आपल्याला काळ्या कुत्र्याकडे. जर शक्य असेल तर आवर्जून काळ्या कुत्र्यालाच ही चपाती खायला द्या. पण काही कारणास्तव नाही भेटला तुम्हाला काळा कुत्रा तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती जी आहे ती खायला देऊ शकता. जेव्हा तुम्ही कुत्र्याला ही चपाती खायला देणार आहेत तेव्हा आवर्जून तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर तुम्हाला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा बो करायचा आणि त्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण असं म्हटलं जातं पितृपक्षाच्या या काळामध्ये तसेच सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी विशेषतः आपले पित्र हे भूतल सोडून पुन्हा आपल्या लोकी जात असतात आणि जेव्हा अशी ही कुत्र्याची सेवा आपण करतो तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि जाता जाता ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, पितृदोष आहे तो दूर झालेला आहे. तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.